दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे भोग संपवण्यासाठी हा संदेश तुझ्या पुढे आला आहे. तू तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा आता लवकरच पूर्ण होताना अनुभव घेणार आहेस, अनुभव करणार आहेस. कारण लवकरच माझे अनुभव तुला प्राप्त होऊन तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा स्वामी संदेश ऐकत असाल तर तुमच्या भाग्याचे दार उघडले जाईल. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. देवाची अनंत ऊर्जा अगदी या क्षणाला सुद्धा तुम्हाला स्पर्श करत आहे. तेव्हाच हा संदेश तुम्ही ऐकत आहात. या संदेशातून तुम्ही पवित्र ऊर्जा प्राप्त करत आहात. ती तुमच्या संपूर्ण जिथे तुम्ही बसले आहात त्या वास्तूत पवित्रता आणणार आहे. तुमच्या मनात पवित्रता आणणार आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर तुम्हाला तुमची वास्तू, तुम्ही ज्या ठिकाणी बसले आहात ती जागा पवित्र हवी असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी माऊलीची दिव्य परमशक्ती तुमच्या जवळ आसपास आहे याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आज स्वामी तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकार करत असाल तर होय म्हणा आणि ते स्वीकार करा. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. या संदेशाला टाळू नकोस, नाहीतर तू काही गमावशील. ते तू ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्या भाग्यात तो अद्भुत चमत्कार मी देत आहे, त्याला चुकवू नकोस. बाळा, येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर हो. ते वगळण्याचे चुकूनही प्रयत्न करू नकोस, कारण हा धोका पत्करणे तुझ्यासाठी योग्य नाही. तेव्हा संपूर्ण संदेश आणि आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी मी तयार आहे असे कमेंट कर. तुमची ऊर्जा कुठल्याही मार्गाने वाढवू शकतात. तुमच्यापर्यंत आशीर्वाद, चमत्कार स्वामी देऊ शकतात. अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा तुम्ही ते चमत्कार अनुभव करणार आहात. त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमची काळजी घेत आहे यावर विश्वास ठेवा. स्वामींचा हा दिव्य परमपवित्र संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. तुमच्या आयुष्यातून खूप काही कठीण काढून टाकणारा आणि तुमच्यासाठी तुम्हाला शुभ अनुभव देणारा हा संदेश तुम्हाला प्राप्त झाला आहे. तुम्ही भाग्यशाली देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. तुमची काळजी देव प्रत्येक क्षणाला घेत आहेत. देव तुमची चिंता, तुमची रोगराई, तुमचे संकट, तुमची काळजी सर्व काही जाळून टाकण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. तेव्हा अगदी पुढल्या क्षणाला तुम्ही निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, चिंतामुक्त राहा, कारण देव तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन आले आहेत. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश प्राप्त कराल त्या क्षणापासून तुम्ही तुमच्या अनुभूती कराल की तुम्ही एक दिव्य तेजस्वी आत्मा आहात. तुम्ही परमपवित्र आत्मा आहात. तुम्ही जे काही कर्म करत आहात ते देवाच्या मार्गावर करत आहात. जे काही मार्ग तुम्हाला देव दाखवतात त्यावर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात. स्वतःवर आणि स्वतःच्या देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा देवाला प्रेमाने, श्रद्धेने, भक्तीने हाक मारता तेव्हा देव येतात तुमच्या ठिकाणी. तुम्हाला ते अनुभव आले असतील. ज्यांना कुणाला ते अनुभव आले असतील की स्वामींनी त्यांना अडचणीच्या वेळेस मदत केली आहे. कठीण काळात स्वामींचा आशीर्वाद त्यांनी प्राप्त करून त्यांचे जीवन सुखाने, आनंदाने भरलेले आहे. असे असेल तर होय म्हणून टाईप करा. माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळवूनही मिळूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानांनाही घाबरणार नाही, त्याच्यावर सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दलच विचार करायचा आहे आणि कोणाचाही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जा.
म्हणून माझ्या मुला, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस हे दाखवून द्यायचे आहे, ज्यात दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. आता तुमच्या आयुष्यात ते नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्यानेच करायचे आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही एकट्याने करण्याची हिंमत असते त्या व्यक्तीच्या सोबत मी नेहमीच असतो. आता त्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीत फक्त तू लक्ष केंद्रित कर, स्वतःवर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेवा की तुमच्या विश्वास तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्यांच्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कोणाचा नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे. जे स्वार्थी आहे स्वार्थासाठी तुमच्याकडे येतो आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येकजण स्वार्थी आहे. तुम्हाला ज्या दुःखांना सामोरे जावे लागले ते तुम्हाला आधीच मिळाले आहे. तुमचा स्वतःवरचा विश्वासही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही काही तासात माझे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. मी तुमच्यासाठी असे दार उघडत आहे जेथून तुमच्यासाठी खूप काही मनाजोगे आशीर्वाद तुमच्या दिशेने येताना तुम्ही पाहाल. तुमच्या कल्पना सत्यात उतरताना तुम्ही आता अनुभव करणार आहात. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरतपणे सुरू आहे. ते अखंडरित्या सुरू आहे. तुमच्या कल्याणासाठी देव तुमच्याकडे ते नाते, ते लोक, ते कार्य पाठवू इच्छितात. ते तुम्ही मनापासून देवाचे आशीर्वाद म्हणून स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, काळजी, चिंता, दुःख, क्लेश आणि वेदना संपून जाऊन माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करणार आहे, कारण खूप काळापासून तू त्याची वाट पाहत आहेस. मी तुझ्यासाठी सौख्याचा आशीर्वाद देत आहे, हा संदेश देत आहे. त्यामुळे तुझ्या जीवनात ते सुखद परिवर्तन तू अनुभव करणार आहेस. देव म्हणतात, बाळा, तुझ्या समस्या आणि त्या समस्यांचे निराकरण तू तुझ्यापर्यंत देऊ इच्छितो, ते स्वीकारण्यासाठी सज्ज राहा आणि मी आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुझ्याकडे जे काही आशीर्वाद पाठवत आहे त्यात तू समाधानी राहणे अद्भुतपूर्व आशीर्वाद देत आहे, जे तुझे जीवन सार्थक आणि आनंदी करणारे ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप सारे प्रेम करतो आणि माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. तुझ्या दिशेने वेगवान गतीने माझे आशीर्वाद कार्य करताना तुला अनुभव येईल. बाळा, तुमची प्रगती आणि तुमच्या जीवनातील उत्साह वाढणार आहे, त्यासाठी सज्ज हो. ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश ऐकला आहे त्यांच्या जीवनात स्वामी ते आनंद देवोत, ती प्रगती देवोत, त्यांच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करोत, ही स्वामींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.